नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज चौदा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजीचे आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील तूर बाजारभाव आपण या व्हिडिओमधून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग प्रत्यक्ष या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर या ठिकाणी अवकालेले दोनशे चौवेचाळीस क्विंटल, जास्तीत दर नऊ हजार पाचशे पंचेचाळीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती लातूर या ठिकाणी अवकालेली एकोणसाठ क्विंटल, जास्तीत दर दहा हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार दोनशे साठ रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी अवकालेली एकशे एकोणपन्नास क्विंटल, जास्तीत दर नऊ हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती अमरावती या ठिकाणी अवकालेली तीनशे बहात्तर क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार पन्नास रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती तुळजापूर या ठिकाणी अवकालेली पस्तीस क्विंटल, जास्तीत दर नऊ हजार रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आठ हजार पाचशे रुपये क्विंटल.